गेल्या 3 महिन्यांपासून santosh deshmukh हत्या प्रकरण अख्ख्या महाराष्ट्रात गाजतंय. sudarshan घुलेसह 6 ते 7 जणांनी santosh देशमुखांना मारहाण करत 9 डिसेंबरला त्यांची निर्घृणपणे हत्या केली. या प्रकरणात पोलिसांकडून आता चार्जशीट दाखल झाल्यानंतर या प्रकरणातले मोठे पुरावे समोर आले. santosh देशमुखांना मारहाण करतानाचे व्हिडिओ आणि फोटो माध्यमांमध्ये यायला सुरुवात झाली आहे. हे फोटो santosh देशमुखांची किती अमानुषपणे हत्या करण्यात आली त्याचे जिवंत पुरावे. या सगळ्या फोटोंमधील दृश्य ही मन सुन्न करणारी आहेत. त्याचबरोबर देशमुखांच्या मारेकऱ्यांचा विकृत उन्माद दाखवणारी आणि त्यांनी गाठलेली क्रौर्याची परिसीमा हे सगळे फोटो दाखवतात. देशमुखांना अमानुषपणे मारहाण करताना त्यांच्या मारेकऱ्यांच्या चेहऱ्यावर असलेलं हसू हे इतकं राक्षसी आहे ज्याची सामान्य माणूस कधी कल्पनाही करू शकत नाही. देशमुखांच्या मारहाणीचे कोणते फोटो आता समोर आलेत, देशमुखांची त्या नराधमांनी हालहाल करून कशी हत्या केली, या सर्व आरोपींनी अमानुषतेचा कळस कसा गाठला, देशमुखांच्या हत्येच्या काळीज पिळवटून टाकणाऱ्या फोटोंबद्दलची ही स्टोरी. सरपंच santosh deshmukh यांच्या क्रूर हत्येत 66 पुरावे आणि 184 जबाब महत्त्वाचे ठरलेत. देशमुख हत्या प्रकरणात न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या आरोपपत्रातून अनेक धक्कादायक बाबी समोर येत आहेत. सीआयडीनं दाखल केलेल्या चार्जशीटनंतर देशमुखांना क्रूरतेने संपवलेले फोटो समोर आलेत. यामध्ये सरपंच santosh deshmukh यांची अतिशय क्रूरपणे हत्या केल्याचं उघड झालंय. santosh deshmukh हत्या प्रकरणात जे दोषारोपपत्र न्यायालयात जारी करण्यात आलंय त्यामधले जवळपास 15 फोटो आणि काही व्हिडिओ हे सादर करण्यात आलेत. यामधल्या फोटोजमध्ये santosh deshmukh यांच्यासोबत झालेला अमानुष अत्याचार अगदी स्पष्टपणे समोर येताना दिसतोय. जे फोटो समोर आलेत त्यातले काहीच फोटो आम्ही तुम्हाला दाखवू शकतो, कारण या फोटोंमधील अनेक दृश्य ही तुम्हाला विचलित करू शकतात. यांमधला पहिला आणि दुसरा फोटो आहे तो sudarshan घुलेचा. पहिल्या फोटोमध्ये sudarshan ghule हा santosh देशमुखांच्या शेजारी बसून मोबाईलमध्ये काहीतरी करताना दिसतोय, तर त्याच्याच नंतरच्या दुसऱ्या फोटोत sudarshan ghule हा santosh देशमुखांना मारहाण केल्यानंतर त्यांच्यासोबत फोटो काढताना दिसतोय. यानंतरचा पुढचा फोटो आहे तो जयराम चाटेचा. पहिल्या फोटोमध्ये santosh देशमुखांना अमानुषपणे मारहाण केल्यानंतर निर्दयीपणे त्यांची पॅन्ट काढताना ह्या फोटोत आपल्याला जयराम चाटे दिसतोय. त्याचवेळी दुसरा आरोपी महेश केदार हा हसत हसत हा सगळा प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड करत हैवानासारखा हसताना दिसतोय. तर पुढच्या फोटोत जयराम चाटे हातात santosh deshmukh यांचा शर्ट घेऊन क्रूरपणे हसताना दिसतोय. त्याच्या पुढच्या फोटोत तो देशमुखांना होणारी मारहाण मोबाईलवर शूट करतानाही दिसतोय. त्यानंतरचे 3 फोटो आहेत ते हा सगळा अमानुष अत्याचार सहन करणाऱ्या santosh देशमुखांचे.
यामध्ये देशमुख अर्धनग्न अवस्थेत असल्याचं दिसून येत आहे. त्यांच्या गळ्यात वायर टाकून त्यांना गाडीला बांधून ठेवल्याचं दिसून येत आहे. या फोटोत देशमुखांच्या शरीरात त्राणही नाही, तरीही त्यांचे केस ओढून त्यांचा विद्रूप केलेला चेहरा आरोपी दाखवतोय आणि ह्याचे फोटो समोरचा आरोपी आपल्या फोनमध्ये काढत असल्याचं या फोटोमध्ये दिसून येत आहे. त्याच्या पुढच्या फोटोत santosh deshmukh जमिनीवर निपचित पडल्याचं दिसून येत आहे. ह्यानंतरचा पुढचा फोटो हा किळस आणणारा आणि आरोपींची राक्षसी वृत्ती दाखवणार आहे. या फोटोमध्ये santosh deshmukh अर्धमेल्या अवस्थेत पडलेले असताना नराधम प्रतीक घुले देशमुखांच्या अंगाच्या दोन्ही बाजूला पाय टाकून उभा आहे, त्यांच्या तोंडावर लघवी करताना दिसतोय. त्यानंतरच्या फोटोत प्रतीक घुलेच santosh देशमुखांना पाईपनं मारहाण करतानाही दिसतोय. यासोबतच काही व्हिडिओही आता समोर आलेत. यामध्ये आरोपी देशमुखांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करताना आणि शिवीगाळ करताना दिसतायत. व्हिडिओतल्या पुढच्या दृश्यात वायरींसारखं बंडल देशमुखांच्या पाठीवर मारून वार केले जात असल्याचं पाहायला मिळतंय. जप्त करण्यात आलेल्या मोबाईलमधल्या पुढच्या व्हिडिओत sudarshan ghule हा सगळ्यांचा बाप आहे असं देशमुखांनी म्हणावं यासाठी त्यांच्यावर जबरदस्ती होत असल्याचंही पाहायला मिळतंय. आरोपींनी पाईपला करदोट्यानं मूठ तयार करून देशमुखांना मारहाण केली. तसंच एका लोखंडी पाईपमध्ये क्लच वायर टाकून त्यांनाही बेदम मारहाण केल्याचे पुरावे CID कडून आरोपपत्रात नमूद करण्यात आले. ह्या प्रकरणात फोनवरून संभाषण झालेली ऑडिओ क्लिप आणि देशमुख यांना मारहाण करतानाचे व्हिडिओ क्लिप जप्त करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणावर केज न्यायालयात 12 मार्चला पहिली सुनावणी होणार आहे. हे सगळे व्हिडिओ आणि फोटो माणुसकीला काळीमा फासणार आहेत. या फोटो आणि व्हिडिओवरून आता वेगवेगळ्या प्रतिक्रियाही समोर यायला सुरुवात झाली आहे. santosh देशमुखांच्या हत्येचे फोटो माध्यमांमध्ये आल्यानंतर santosh देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी माध्यमांना भावनिक प्रतिक्रिया दिली. या आरोपींना समाजाच्या हाती द्या, समाजाचे लोक त्यांना शिक्षा करतील. त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीनं हे कृत्य केलंय. माझी सगळ्या माध्यमांना विनंती आहे की जेवढे फोटो शेअर झालेत ते फोटो डिलीट करून टाका असं म्हणत त्यांनी आम्ही जगू शकणार नाही, माझ्या भावाला जो त्रास यांनी दिला त्याचे हे फोटो बघवत नाहीत, ह्यामुळं जे मी लढतोय ते मोडून गेलोय, माझ्या भावना खूप दाटून आल्यात, तुमच्या सगळ्यांसोबत बोलण्याची हिंमत होत नाहीये. ही घटना घडली तेव्हा ते हत्यारे आणि त्यांचे समर्थक याला जातीचं रूप आणत होते, पण आम्ही सांगितलं आम्ही जातीवाद करणारे लोक नाहीत. हे आठही आरोपी आहेत, एकाच जातीचे आहेत, त्यांची जात म्हणजे विकृती. या विकृतीचं ज्यांनी समर्थन केलंय त्यांना थोडं जरी हृदय असेल तर त्यांनी एकदा प्रसार माध्यमांसमोर येऊन सांगावं, तुम्ही माणसाचीच अवलाद आहात का?
मुख्यमंत्री साहेब, अजूनही या तालुक्यात या विकृती आहेत, अधिवेशन सुरू आहे, तुम्ही यांच्यावर कारवाई करा. या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आम्ही न्यायदेवतेवर विश्वास ठेवलेला आहे, असं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी याबाबत बोलताना, बघू वाटत नाही, खूप हाल हाल करून मारलंय यांनी, एका एकाला 100 गोळ्या घालायला पाहिजे. या सगळ्यात धनंजय मुंडे दोषी आहे, ज्याचं आत्तापर्यंत नाव सुद्धा घेतलं नाही. पण आज जाहीरपणे सांगतो की तुझ्यावर धनंजय मुंडे जर परमपूज्य भगवान बाबाचे, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय अण्णाभाऊंचे संस्कार असतील तर तू स्वतः मनानं आमदारकीसहित सगळे राजीनामे मंत्रिपदासहित देऊन टाक आणि तिकडे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीपाशी जाऊन आत्मक्लेश कर. तू जर नियतवान असशील आणि माणुसकी जीवनात असेल तर स्वतःहून जेलमध्ये जा. अजितदादांनी आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी याला लाथ मारून कायमचं बाहेर काढावं, अशी आक्रमक प्रतिक्रिया जरांगे पाटील यांनी माध्यमांना दिली आहे. तर या संदर्भात शरद पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी तर मी पहिल्या दिवसापासून हेच सांगत होतो, या हरामखोरांना फाशी नाही तर यांनाही अशाच पद्धतीनं मारलं पाहिजे. या सगळ्यांना राजकीय आश्रय आहे, त्यामुळंच यांची एवढी डेअरिंग झाली. हे फोटो बघून जीव कासावीस होतो. यांच्यावर टॉर्चरिंगचा गुन्हाही दाखल झाला पाहिजे. मी विरोधी पक्षाचा खासदार म्हणून या विरोधात लढा लढणार आहे, असं बजरंग सोनवणे यांनी म्हटलंय. एकंदरीतच संतोष देशमुखांच्या हत्येचे बाहेर आलेले हे फोटो मन सुन्न करून टाकणारे आहेत. हे फोटो पाहिल्यानंतर आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी ह्या मागणीनं आता जोर धरलाय.